नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये कोरेगाव एम I D C मैदानामध्ये आदत आणि दुसरा गट पळून झालेत आणि आदत गटामध्ये आज राहुलभाई पाटील यांचा सर्जा आपला पळताना दिसला. तर सर्जाचं सेमी किती टॉप पळला सर्जा आणि रायबासुद्धा. तर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाच आदतच्या सेमीमध्ये सर्जा एक हजार एक आणि रायबा आपला पळताना दिसणार आहे. तर आता बघूया वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीत. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जासुद्धा दुसऱ्याच्या सेमीत सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरूनच आपला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक पाचवरून वेगाचा शेवट सर्जा दुसरामध्ये, तर राहुलभाईंचा सर्जा आदतमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि कळंबीचा शंभू ही गाडी एकाच सेमीत लागली आहे. सेमीत दोन तास सातवरून कळंबीचा शंभू आपला पळताना दिसणार आहे दुसरामध्ये. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, नेटमुळे बाजाचा सेमी समजला नाही, पोस्टमार्फत नक्की सांगतो. धन्यवाद.